जय श्रीराम भावांनो, औरंगाबाद जिल्हा त्रिकोणमिती या चॅप्टरवरती दोन प्रश्न येऊन गेले. आता आगामी काळामध्ये मुंबई पोलीस शिपाई, मुंबई कारागृह आणि त्याचबरोबर पुणे कारागृह आणि त्याचबरोबर आता येणाऱ्या ज्या भरत्या आहेत N T P C railway आणि त्याचबरोबर स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजे S S C G D G R आहे, त्यामध्ये त्रिकोणमिती या चॅप्टरवरती प्रश्न येऊ शकतात. त्या दृष्टीने हा चॅप्टर किती महत्त्वाचा आहे हे आपल्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं आजचा जो व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे ते तेच आहे की त्रिकोणमितीचा हा जो टेबल आहे तो आपल्याला पाठच्या माध्यमातून कसा बनवते यावरती आपल्याला फोकस करायचा आहे. बघा, आता हा जो त्रिकोणमितीचा टेबल आहे हा टेबल बनवण्यासाठी आपल्याला कुठलेही हे जे फॉर्म्युला आहे किंवा कुठलेही ज्या किमती आहेत या पाठ करायच्या नाहीये. तर त्या काढायच्या कशा, पाठ न करता या काढता येईल का? तर हो, हे शक्य आहे. बघा, एल आर एल म्हणजे लाईक राम लोंढे किती रुपयात, तर चव्वेचाळीस रुपयात. एवढी गोष्ट तुम्हाला ध्यानात ठेवायची. बघा, एल आर एल भागिले चार चार आर हे जर तुमच्या ध्यानात राहिलं तर या फॉर्म्युलावरून म्हणजे या शॉर्टकट वरून तुम्ही हा पूर्णच्या पूर्ण टेबल काय करू शकता, काढू शकता. आता हा जो फॉर्म्युला आहे हा फॉर्म्युला काम कसा करतो, एल म्हणजे लेफ्ट, लेफ्ट म्हणजे डावी बाजू. तुम्हाला जो पण जी पण डिग्रीचा अँगल काढायचा आहे त्या डिग्रीच्या डावीकडे जायचं. आर म्हणजे काय, राईट, राईट म्हणजे काय उजवीकडे, ज्या डिग्रीचा अँगल काढायचा त्याच्या उजवीकडे जायचं, बरोबर. त्यानुसार हा फॉर्म्युला काम करत असतो. हा टेबल ध्यानात ठेवायचे. बघा, साइन cos tan हे सगळ्यांना ध्यानात असतं, पण याच्या पुढचे जे आहेत कॉट एक सेक, कॉट सेक, कोसेक हे क्रमही कसे ध्यानात ठेवता येईल? तर बघा, साइन cos tan इथपर्यंत आले की टॅनचं पहिलं अक्षर टी जे की कॉट मध्ये आहे म्हणजे टॅनच्या खाली कॉट येईल, बरोबर. कॉट मधलं पहिलं अक्षर सी आहे जे की सेक मध्ये तीन नंबर आहे, म्हणून कॉटच्या खाली काय येतं, सेक येतं. मग सेकच्या खाली काय येईल तुम्हाला कळत असेल. तीस तीन नंबरचं अक्षर बघा, पहिलं अक्षर एस हे कोणत्या अक्षरात तीन नंबरला आहे म्हणजे कोसेक मध्ये, म्हणून तुम्हाला हा टेबल ह्या असंच ध्यानात ठेवायचा, sine cos tan cot sec cosec, sine cos tan cot sec cosec या पद्धतीने तुम्हाला हा क्रम ध्यानात ठेवायचा आहे. याचप्रमाणे हा फॉर्म्युला काम करत एल, जसं की साइनचा एल छेद चार, कॉसचा आर छेद चार, त्याचप्रमाणे टॅनचा फॉर्म्युला होईल एल छेद आर, बरोबर. मग आता साइन cos tan या क्रमाने गेलो, त्याच क्रमाने आपला वापस यायचंय, sine cos tan cot sec आणि कोसेक, कॉट सेक आणि कोसेक म्हणजे याच्या विरुद्ध बघा साइनच्या विरुद्ध काय आलं, कोसेक आलं, बरोबर. म्हणजे कोसेकचा फॉर्म्युला होईल काय होईल कोसेकचा, त्याला पलटी करायचं. जसं की साइनचा एल छेद चार आहे तसा कोसेकचा काढायचा असेल तर कोसेकचा काय होईल, चार छेद एल होईल. त्याचप्रमाणे कॉटचा, कॉटचा फॉर्म्युला काय तयार होईल, तर कॉटचा होईल बघा, जसं की टॅनचा फॉर्म्युला काय एल छेद आर आहे, मग टॅनच्या विरुद्ध कोणी कॉट, कॉटचा होईल आर छेद एल.
त्याचप्रमाणे cos R छेद चार आहे तर मग सेकचा होईल चार छेद आर. हे साईनचे साईन फॉर्म्युले मी तुम्हाला इथे लिहून देतो बघा. आपण बघू साइन, साइनचा काय होईल एल छेद आर, एल छेद आर, म्हणजे याला काय स्क्वेअर रूट टाकायचं म्हणजे वर्गमुळात घ्यायचं. त्यानंतर साइन नंतर कोणी cos, बघा cos काय होईल वर्गमुळात काय cos formula R छेद आर, आर छेद चार. ओके, त्यानंतर तिसरा फॉर्म्युला चालू होतो कोणाचा टॅनचा. टॅनचा फॉर्म्युला काय होईल तर टॅनचा फॉर्म्युला एल छेद आर, वर्गमुळात एल छेद आर. या पद्धतीने तीन झाले. आता पुढचे फॉर्म्युले चौथा काय आहे मी सांगितलं की असाच या, मग कॉट आहे खाली, कॉटचा कॉटचा फॉर्म्युला कसा होईल त्याच्या विरुद्ध आर छेद वर्गमुळात आर छेद एल होईल, बरोबर. त्यानंतर पुढचं बघा सेक, सेकचा फॉर्म्युला काय बनेल चार छेद आर. आणि सहावा जो फॉर्म्युला आहे तो बनेल कोसेकचा, कोसेक कोसेकचा फॉर्म्युला बनतो वर्गमुळात काय तर चार छेद एल. कळतंय? म्हणजे हे सहा फॉर्म्युले. आता आपल्याकडे व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे आपण या सहा फॉर्म्युलावरती हा टेबल काय करणार आहे बनवणार आहे. मग बघा इथल्या या किमती बोलतो मी, आपल्या साईनच्या ज्या किमती आहेत त्या कशा काढते यावरती आपल्याला बघायचे. मग साईनचा फॉर्म्युला तुम्हाला मी इथं सांगितलं काय बनलेला आहे एल, एल म्हणजे डावी बाजू, बरोबर, आणि इथे किती आहे चार, एल छेद चार. साईनची जर किमती काय असतील तर काय फॉर्म्युला एल छेद चार. मग आता बघा एल म्हणजे डाव्या बाजूला, आपल्या काय साईनच्या झिरो डिग्रीची किंमत, मग झिरो डिग्रीच्या डावीकडे डिग्री आहेत का नाही, मग आपण काय घेणार किती डिग्री आहेत तर शून्य डिग्री आहेत, किती आहेत शून्य, कारण की शून्य डिग्रीच्या पलीकडे डिग्रीच नाही डावीकडे, त्यामुळे ते घेतलं शून्य भागिले किती चार, आणि चार ने शून्याला भागल्यानंतर भागाकार येतो शून्य, म्हणून साईनच्या झिरो डिग्रीची किंमत आली झिरो. कळते? साईनच्या तीस डिग्रीची किंमत किती आहे हे काढण्यासाठी आता तीस डिग्री इथं आहे बघा, तीस डिग्री आहे या ठिकाणी, तीस डिग्रीच्या डावीकडे एल म्हणजे लेफ्ट, लेफ्टला यायचं, लेफ्टला किती डिग्री आहे एकच डिग्री, म्हणून इथं वर्गमुळामध्ये एक छेद किती घेणार चार. आता एकचं वर्गमूळ आपल्याला माहिती किती येतं, एकचं वर्गमूळ येतं एक, चारचं वर्गमूळ किती येतं दोन, म्हणून साईनच्या तीस ची किंमत किती झाली तीस डिग्रीची एक छेद दोन. आता साईनच्या पंचेचाळीस डिग्रीची किंमत काय येते, पंचेचाळीस डिग्रीच्या डावीकडे किती डिग्री आहेत एक आणि दोन, म्हणून आपण इथे घेणार वर्गमुळात दोन छेद छेदामध्ये किती फॉर्म्युलामध्ये चार, इथं भाग जातो बे एक बे आणि बे दुने चार, एकचं वर्गमूळ येतं एक पण दोनचं वर्गमूळ येत नाही म्हणून तिथं वर्गमुळात दोन घेणार, म्हणजे आपला साईनच्या पंचेचाळीस डिग्रीची किंमत भेटली एक छेद वर्गमुळात किती दोन. आता साईनच्या साठ डिग्रीची किंमत करायची, साठ डिग्रीच्या डाव्या साईडला एक दोन तीन, तीन डिग्री आहेत म्हणून आपण इथे घेणार वर्गमुळात तीन छेद किती चार. मग आता तीनचं तर वर्गमूळ निघत नाही म्हणून आपण वर्गमुळात तीन आहे तशी ठेवू आणि चारचं वर्गमूळ येतं दोन, म्हणून साईनच्या साठ डिग्रीची किंमत येईल वर्गमुळात तीन छेद दोन.
आता बघा, साईनच्या नव्वद डिग्री, नव्वद डिग्रीची किंमत काढायची, मग नव्वद डिग्रीच्या डावीकडे, डावीकडे बघा किती डिग्री आहेत, एक दोन तीन आणि चार, म्हणून इथे घेतली चार भागिले फॉर्म्युल्यातले चार, चार ने चार ला भाग दिला, एक आलं, एकचं वर्गमूळ एक, म्हणून नव्वद डिग्रीची किंमत आली एक साईनच्या, बरोबर. एल म्हणजे लेफ्ट, डावीकडे डिग्र्या मोजत जायचं, आर म्हणजे राईट, उजवीकडे डिग्र्या मोजत जायचं. त्याच पद्धतीने आता आपण बघितलं साईनचं, आता आपण याच प्रमाणे आपण बघूया कोणाचं, cos. cosच्या किमती कशा काढायच्या. आर म्हणजे राईट जायचं, मग cosच्या झिरो डिग्रीची, बरोबर, cosच्या झिरो डिग्रीची आपल्याला किंमत काढायची. झिरो डिग्रीच्या उजवीकडे किती डिग्री आहे बघा बरं cosच्या, एक दोन तीन चार, बरोबर. हे पुसून टाकतो मी किंवा ठेवतो, बरोबर. मग किती आहेत झिरो डिग्रीच्या उजवीकडे, एक दोन तीन चार, म्हणून इथं आले वर्गमुळात चार छेद चार, चार एक चार, इथं आलं बघा एक. तीस डिग्रीची आपला किंमत काढायची, तीस डिग्रीच्या उजवीकडे एक दोन तीन डिग्री आहेत, म्हणून आपण इथे घेणार वर्गमुळात तीन छेद किती चार, बरोबर. मग आता वर्गमुळात तीन छेद चार, तीनचं वर्गमूळ निघत नाही म्हणून हे वर्गमुळात तीन राहिले, चारचं वर्गमूळ दोन, म्हणून तीन. आता आपला cosच्या पंचेचाळीस डिग्रीची किंमत काढायची, पंचेचाळीस डिग्रीच्या उजवीकडे एक आणि दोन, दोन डिग्री आहेत, म्हणून आपण इथे घेतले दोन छेद किती चार, बे एक बे आणि बे दुने चार, भाग दिला, एकचं वर्गमूळ एक, दोनचं वर्गमूळ निघत नाही, म्हणून एक छेद वर्गमुळात दोन, एक छेद वर्गमुळात दोन. आता आपल्याला cosच्या साठ डिग्रीची किंमत करायची, साठ डिग्रीच्या उजवीकडे किती डिग्री आहे, एकच डिग्री आहे, भागिले चार, एकचं वर्गमूळ एक, चारचं वर्गमूळ दोन, म्हणून cosच्या साठ डिग्रीची किंमत आली एक छेद दोन. आणि आपल्याला cosच्या नव्वद डिग्रीची किंमत करायची, cosच्या नव्वद डिग्रीची किंमत म्हणजे नव्वद डिग्रीच्या उजवीकडे एकही डिग्री नाही म्हणून शून्य भागिले चार, चार ने शून्यला भागलं. टॅनच्या कशा किमती काढायच्या ते एक आपल्याला बघायचं, मग बाकीच्या किमती तुम्ही काढू शकता. मग टॅनच्या किमती काढण्यासाठी टॅनचा फॉर्म्युला आहे की वर्गमूळामध्ये काय एल छेद आर म्हणजे डावी बाजू भागिले उजवी बाजू. मग आता बघा आपल्याला टॅनच्या झिरो डिग्रीची किंमत काढायची आहे, मग झिरो डिग्रीच्या डावीकडे एकही डिग्री नाही म्हणून वर्गमुळात तीन शून्य, पण उजवीकडे एक दोन तीन चार डिग्री आहेत म्हणून चार, चार आणि शून्याला भागलं की शून्य उत्तर येतं, शून्याचं वर्गमूळ शून्य येतं, म्हणून टॅनच्या शून्य डिग्रीची जी किंमत आहे ती आली झिरो आली, बरोबर. आता बघा टॅनच्या तीस डिग्रीची किंमत, टॅनच्या तीस डिग्रीची किंमत, मग तीस डिग्रीची किंमत काय, तीस डिग्रीच्या बघा डावीकडे किती डिग्री आहे तर एक डिग्री आहे, म्हणून एक घेतला भागिले तीस डिग्रीच्या उजवीकडे किती डिग्री आहेत? एक दोन तीन डिग्री आहेत म्हणून तीन घेतलं. एकचं वर्गमूळ निघतं एक, पण तीनचं वर्गमूळ निघत नाही म्हणून वर्गमुळात तीन. म्हणून टॅनच्या तीस डिग्रीची किंमत आली एक छेद वर्गमुळात तीन, बरोबर. आता टॅनच्या पंचेचाळीस डिग्रीची किंमत काढायची. पंचेचाळीस डिग्रीची किंमत काढायची म्हटलं तर वर्गमुळात टॅनच्या डावीकडे पंचेचाळीसच्या डावीकडे किती डिग्री आहेत? एक आणि दोन डिग्री आहेत म्हणून वरती घेतले दोन आणि खाली आर आहे म्हणजे राईटला किती डिग्री आहेत? दोन डिग्री आहेत म्हणून दोन, दोन एक दोन आणि एकचं वर्गमूळ एक, म्हणजे टॅनच्या पंचेचाळीस डिग्रीची किंमत आली एक. आता टॅनच्या सिक्स्टी डिग्रीची म्हणजे साठ डिग्रीची किंमत काढायची. साठ डिग्रीच्या डावीकडे एक दोन तीन आहे. किती किती डिग्री आहे? तीन, म्हणून वरती घेतले तर वर्गमुळात तीन भागिले सिक्स्टी डिग्रीच्या उजवीकडे एकच आहे म्हणून एक, तीनचं वर्गमूळ निघत नाही म्हणून वर्गमुळात तीन आणि एकचं वर्गमूळ एक, वर्गमुळात तीन छेद एक म्हणजेच वर्गमुळात तीन. आता राहिली टॅनच्या नव्वद डिग्रीची किंमत. नव्वद डिग्रीच्या डावीकडे एक दोन तीन चार आहेत, किती डिग्री आहे? चार, म्हणून इथे वरती घेतले चार भागिले नव्वद डिग्रीच्या पलीकडे काहीच नाही, उजवीकडे एकही डिग्री नाही आणि छेदाचा शून्य असेल तर त्याचं उत्तर येत नाही म्हणजे तर इन्फिनिटी अशा प्रकारे याचं उत्तर येतं. तर बघा अशा पद्धतीने आपण यावरून हा फॉर्म्युला फक्त तुम्हाला काय करायचं लक्षात ठेवायचं, लाईक राम लोंढे चव्वेचाळीस रुपये यावरून तुम्ही पूर्णच्या पूर्ण त्रिकोणमितीचा हा टेबल तयार करू शकता आणि त्यावरूनच तुम्ही हे सहा फॉर्म्युले सुद्धा तयार करू शकता. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल बघा साइन, साइनची काय फॉर्म्युला एल छेद आर, साइनचा एल छेद आर आहे, साइनच्या विरुद्ध काय आहे कोसेक, साइनच्या विरुद्ध कोसेक, cos विरुद्ध सेक, tan विरुद्ध कॉट. साइनचा एल छेद आर तर कोसेकचा काय चार छेद एल, cos आर छेद चार तर सेकचा चार छेद आर, टॅनचा एल छेद आर तर कॉटचा आर छेद एल. अशा पद्धतीने तुम्हाला हे साईचे साई फॉर्म्युले बनवता येतील. एवढंच नाही, यामध्ये अजून फॉर्म्युले आहेत जे की आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. आता सध्याला हा आपला पार्ट वन होता. जर तुम्हाला अशी ही जर माहिती आवडली असेल आणि जर तुम्हाला वाटत असेल की असेच अजून लेक्चर आपल्याला मिळावे तर आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळेल आणि तुमच्यासाठी अशाच नवनवीन ट्रिक्स मी घेऊन येईल, जेणेकरून तुमचा स्टडीचा ताण कमी होईल. धन्यवाद.